श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर दोन हजार चोवीस या वर्षी पंधरा डिसेंबर रविवारी आलेली आहे दत्त जयंती आणि या दत्त जयंती निमित्तानं आपल्याला सर्वांनाच गुरुचरित्राचं पारायण हे करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण हे आपल्याला कधीपासून सुरू करायचं आहे आणि गुरुचरित्राचं पारायण करताना कोणते नियम आणि अटी पाळून आपल्याला हे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे आणि या पारायणाची सांगता आपल्याला कधी करायची आहे, गुरुचरित्राचं पारायण दत्त जयंती निमित्तानं आपल्याला कसं करायचं आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अगदी महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करताना कोणते नियम हे आपल्याला पाळायचे आहेत, गुरुचरित्राचं पारायण कधी आपल्याला सुरू करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दत्तजयंती निमित्तानं गुरुचरित्राचं पारायण हे सुरू करत असताना त्याची सुरुवात ही आपल्याला सोमवारी नऊ डिसेंबरला करायची आहे. दत्तजयंती निमित्तानं आपण जे काही गुरुचरित्राचं पारायण करतो तर ते आपल्याला सप्ताह काळामध्ये सात दिवसांचं करायचं आहे आणि आठव्या दिवशी आपल्याला या पारायणाची सांगता करायची आहे. म्हणूनच नऊ डिसेंबरला सोमवारी या पारायणाला आपल्याला सुरुवात करायची आहे आणि रविवारी पंधरा डिसेंबरला गुरुचरित्र वाचनाचा आपला सातवा दिवस आणि शेवटचा दिवस असणार आहे आणि या पारायणाची सांगता सोळा तारखेला सोमवारी आपल्याला करायची आहे. तर याप्रमाणे नऊ तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत गुरुचरित्राचं पारायण आपल्याला वाचायचं आहे आणि सोळा तारखेला सांगता करायची आहे. गुरुचरित्राचं पारायण करणारी व्यक्ती ही मुळातच भाग्यवान असते, कारण गुरुचरित्र हा ग्रंथ साधासुधा ग्रंथ नसून तो दैवी शक्तींनी भारलेला असा ग्रंथ आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण दत्तजयंती निमित्तानं आपण सर्वांनी जरूर करावं. या सप्ताह काळामध्ये आपण जी काही सेवा करतो तर ती सेवा आपल्यासोबत कायम वर्षभर टिकून राहते आणि या सप्ताह काळामध्ये केलेल्या सेवेचं फळ हे आपल्याला अनंत पटीने मिळत असतं. दत्तजयंती निमित्तानं या सप्ताह काळामध्ये दत्ततत्व हे आपल्या या पृथ्वीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं. या सप्ताहाच्या काळामध्ये दत्ततत्वाच्या लहरीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेल्या असतात आणि अशा वेळेस जर आपण या सप्ताहाच्या काळामध्ये दत्त महाराजांची सेवा केली तर त्याचा आपल्याला खूप मोठा सकारात्मक परिणाम हा बघायला मिळतो. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठे सकारात्मक बदल हे घडून येतात आणि म्हणूनच दत्तजयंती निमित्तानं आपण सर्वांनी गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करावं. हे पारायण केल्याने तुम्हाला खूप मोठे छान अनुभव येतील, तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल घडून येतील. दत्तकृपा प्राप्त होऊन तुमच्या आयुष्यातली सर्व संकट, दुःख अडचणी समस्या या दूर होतील. दत्त महाराजांची म्हणा किंवा स्वामी महाराजांची म्हणा, आपण केलेली कुठलीही सेवा कधीच वाया जात नाही. या आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला नेहमी कधी ना कधी कुठे ना कुठे हे मिळतच असतं. ज्यावेळेस आपण खूप मोठ्या संकटामध्ये सापडतो तर त्यावेळेस याच शक्तीमुळे, आपण केलेल्या या सेवेमुळे दत्त महाराज स्वामी महाराज आपल्याला त्या संकटातून अलगद बाहेर काढत असतात. आणि म्हणूनच आपण सर्वांनी दत्तजयंती निमित्तानं या सप्ताहाच्या काळामध्ये दत्त महाराजांची आपल्याकडनं जितकी होईल तितकी जास्तीत जास्त सेवाही करायची आहे आणि गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करायचं आहे. या सप्ताहाच्या काळामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये सुद्धा गुरुचरित्राचं पारायण हे सामूहिक पद्धतीने होत असतं आणि त्या पारायणामध्ये जर तुम्हाला सहभागी होता येत असेल तर तुम्ही त्या पारायणामध्ये नक्की सहभागी व्हा, कारण सामूहिक पारायणाचं फळ हे अधिक पटीने आपल्याला मिळत असतं. म्हणून जर तुम्हाला केंद्रामध्ये पारायणाला बसता येत असेल तर तुम्ही केंद्रामध्ये नक्की हे पारायण करा. त्याचप्रमाणे केंद्रामध्ये वेगवेगळे याग आणि प्रहर होत असतात तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमचा सहभाग नोंदवा. या केलेल्या सेवेमुळे सुद्धा तुम्हाला खूप मोठं पुण्य मिळेल. पण ज्यांना केंद्रामध्ये जाऊन पारायण करणं शक्य नाही तर त्यांनी घरी पारायण केलं तरीसुद्धा चालेल. तर हे गुरुचरित्राचं पारायण करताना कोणते नियम हे आपल्याला पाळायचे आहे याबद्दल आपण आता संपूर्ण माहिती जाणून घेऊया. गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी तुमच्याकडे गुरुचरित्र हा ग्रंथ असला पाहिजे आणि हा ग्रंथ तुम्हाला दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मिळेल आणि तिथून तो तुम्हाला आणायचा आहे. मूळ गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथाचं पारायण महिला करू शकत नाहीत, पण दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जो गुरुचरित्र ग्रंथ मिळतो तर त्या ग्रंथाचं पारायण हे महिलांनी केलं तरीसुद्धा चालतं. त्यामुळे ज्या महिलांना गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करायचं आहे तर त्यांनी दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं आहे आणि तिथून हा ग्रंथ आणायचा आहे. मूळ गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तर तो महिला वाचू शकत नाहीत, पण दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रानुसार जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तर त्या ग्रंथाचं पारायण महिला नक्की करू शकतात. आणि मी सुद्धा स्वतः याच ग्रंथाचं पारायण हे नेहमी करत असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करताना तुम्हाला जर या पारायणाचे नियम पाळणं शक्य असेल तर आणि तरच तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण करा, कारण हे पारायण करताना हे नियम पाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तुमच्याकडून जर हे नियम पाळून गुरुचरित्राचं पारायण होणार नसेल तर तुम्ही हे पारायण करू नका. आणि ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल तर त्यांनी कोणती सेवा करावी, कोणते स्तोत्र मंत्र पठण करावे याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच चॅनलवर टाकणार आहे. आणि जर तुम्हाला सुद्धा गुरुचरित्राचं पारायण हे करता येत नसेल तर अशा वेळेस तुम्ही दत्त महाराजांची कोणती सेवा करावी याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओसुद्धा तुम्ही जेव्हा मी चॅनलवर अपलोड करेल तेव्हा तो नक्की बघा आणि त्यानुसार ती सेवा करा. पण गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही करणार असाल तर तुम्हाला हे नियम पाळणं बंधनकारक आहे. गुरुचरित्राचं पारायण सुरू करण्याच्या आदल्या दिवशी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं आहे किंवा जर तुमच्या घराजवळ केंद्र मठ नसेल तर तुम्ही एखाद्या दत्त मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे नारळ खडीसाखर ठेवायची आहे आणि तुम्हाला दत्त महाराजांना हे पारायण तुमच्याकडनं दत्त महाराजांनी पूर्ण करून घ्यावं याबद्दल प्रार्थना करायची आहे. याप्रमाणे तुम्ही स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना जेव्हा प्रार्थना विनंती कराल तर तेव्हा तुमच्याकडनं हे पारायण ते स्वतः पूर्ण करून घेतील. त्याचप्रमाणे तुम्हाला पारायण सुरू करण्याच्या आदल्या दिवशी चार कुत्रे आणि एक गाय यांना एक एक छोटी पोळीही सुद्धा खाऊ घालायची आहे. आता मोठ्या मोठ्या शहरांमध्ये गाय आणि कुत्रे हे तर काही दिसत नाही, मग अशा वेळेस तुम्ही एखाद्या झाडाखाली ही पोळी ठेवायची आहे, म्हणजे तिथे एखादा प्राणी किंवा पक्षी येईल आणि ती पोळी खाऊन जाईल. तर याप्रमाणे गुरुचरित्र वाचन सुरू करण्याच्या आदल्या दिवशी आपल्याला चार कुत्रे आणि एक गाय यांना एक छोटी चपातीही खाऊ घालायची आहे. तसंच पुढचा महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे गुरुचरित्र वाचताना ते नेहमी आपल्याला पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच वाचायचं आहे आणि गुरुचरित्राचं पारायण हे आपल्याला आपल्या देवघरासमोर बसूनच वाचायचं आहे. कृपया कोणीही बेडरूममध्ये बसून गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करू नका, तर आपल्या देवघरासमोर बसूनच आपल्याला हे पारायण करायचं आहे. गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करताना आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, त्यामुळे बेडरूममध्ये बसून हे पारायण तुम्ही चुकूनही करू नका. या पारायणाची मांडणी कशी करावी याबद्दल सुद्धा मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती देईलच. त्याप्रमाणे ही मांडणी तुम्ही जिथे करणार त्या पा-, मांडणीसमोर बसूनच तुम्हाला हे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करताना हा ग्रंथ आपल्याला सात दिवस एकाच ठिकाणी ठेवायचा आहे. पहिल्या दिवशी आपण ज्या पाटावर हा ग्रंथ ठेवणार असू तर तिथेच तो आपल्याला ठेवायचा आहे. संपूर्ण वाचन पूर्ण झाल्याशिवाय सात दिवस हा ग्रंथ आपल्याला तिथून चुकूनही हलवायचा नाहीये. त्याचप्रमाणे आपले रोजचे अध्याय पठण करून झाल्यानंतर आपल्याला हा ग्रंथ एका स्वच्छ कापडाने झाकून ठेवायचा आहे. पण तसाच हा ग्रंथ वाचन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला उघडा ठेवायचा नाहीये. हा ग्रंथ अतिशय पवित्र असा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचं पावित्र्य हे आपल्याला राखायचं आहे. त्यामुळे आपलं वाचन पूर्ण झाल्यानंतर रोज हा ग्रंथ आपल्याला एका कापडाने झाकायचा आहे. फक्त काळ्या रंगाचं कापड हे आपल्याला घ्यायचं नाहीये, मग इतर कुठल्याही रंगाचं कापड तुम्ही घेतलं तरी चालेल. गुरुचरित्राचं वाचन हे आपण पहाटे तीन वाजेपासून तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत करू शकतो, पण फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्यामुळे बारा ते साडेबारा दुपारची ही वेळ आपल्याला सोडून द्यायची आहे. आणि इतर म्हणजे पहाटे तीन पासून तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण करू शकता. पण शक्य झाल्यास सकाळची वेळ ही अत्यंत, पहाटेची वेळ ही अत्यंत शांत अशी आणि प्रसन्न अशी वेळ असते आणि या वेळेमध्ये आपलं मन सुद्धा शांत असतं आणि या पहाटेच्या वेळेमध्ये केलेली सेवा ही अतिशय फलद्रूप होत असते. त्यामुळे पहाटेच्या वेळेमध्येच तुम्ही हे पारायण करण्याचा प्रयत्न करा आणि पहाटे शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून पारायण करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला सातही दिवस एकच वेळ ही निश्चित ठेवायची आहे. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही ज्या वेळेला गुरुचरित्राचं पारायण हे वाचायला सुरू कराल तर त्याच वेळेला तुम्हाला सातही दिवस पारायण करायचं आहे. हे पारायण करायला तुम्ही पहिल्या दिवशी आठ वाजता बसलात आणि दुसऱ्या दिवशी नऊ दहा वाजता बसलात तर असं चुकूनही करू नका. वाचनाची वेळ ही एकतर एकच ठेवायची आहे. आठ वाजता जर तुम्ही हे वाचन सुरू केलं तर तुम्हाला रोज आठ वाजताच हे वाचन सुरू करायचं आहे. एखाद दिवशी तुमची पाच दहा मिनिटं इकडे तिकडे झाली तर चालतील, पण खूप वेळ काही करू नका. वाचनाची वेळ ही एकच ठेवा. आणि तसंच सात दिवसांचं हे पारायण सुरू असताना मध्येच तुम्ही या पारायणामध्ये खंड पाडू नका. त्याचप्रमाणे महिलांनी हे गुरुचरित्राचे वाचन करत असताना नेहमी साडी घालूनच हे पारायण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या कपाळाला टिकलीऐवजी कुंकू लावायचं आहे आणि आपल्या दोन्ही हातांमध्ये दोन दोन काचेच्या बांगड्या या घालायच्याच आहेत. तसंच केस मोकळे सोडून गुरुचरित्राचं पारायण हे महिलांनी चुकूनही करू नये. तसंच ज्या मुली हे पारायण करत असतील तर त्यांनी सुद्धा जीन्स पॅन्ट घालून हे पारायण करू नये. तर अशा मुलींनी सुद्धा साडी घालून हे पारायण त्यांना करता येत असेल तर ते तसं करावं, नाहीतर पंजाबी ड्रेस घालून तुम्ही हे पारायण करू शकतात. डोक्यावर ओढणी घेऊन तुम्हाला हे पारायण करायचं आहे. महिलांनी सुद्धा डोक्यावर पदर घेऊन हे पारायण करायचं आहे. तसंच हे पारायण करताना पुरुषांनी आपल्या कमरेला बेल्ट हा लावायचा नाहीये. कुठल्याही प्रकारची चामड्याची वस्तू घालून हे पारायण कोणीही करू नये. तसंच पुरुषांनी दाढीही सुद्धा वाढवू नये. पुरुषांनी या काळामध्ये शेविंग ही आपल्या हातानेच करायची आहे. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला हे पारायण काळे कपडे परिधान करून चुकूनही करायचं नाहीये. काळ्या रंगाऐवजी तुम्ही इतर कुठल्याही रंगाचे कपडे घालू शकतात, पण काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नका. महिलांनी हे पारायण करताना मासिक धर्मामध्ये वापरलेले कपडे चुकूनही घालू नका. हे पारायण करताना नेहमी आपल्याला स्वच्छ कपडे हे घालायचे आहे. पुरुषांनी हे पारायण करताना नाईट पॅन्ट घालून कधीही पारायण करू नये. त्याऐवजी तुम्ही सवळं, धोतर, पंचा घालून हे पारायण करायचं आहे. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं पारायण करत असताना नेहमी आपल्याला एक धान्य फराळ हाच खायचा आहे. म्हणजे जर पहिल्या दिवशी तुम्ही गव्हाची चपाती खाल्ली तर तुम्हाला सातही दिवस गव्हाची चपाती ही दोन्ही वेळेस खायची आहे. किंवा जर ज्वारीची बाजरीची भाकरी जर तुम्ही पहिल्या दिवशी खाल्ली तर तुम्हाला सातही दिवस दोन्ही वेळेस ज्वारीची किंवा बाजरीची भाकरीच खायची आहे. एक धान्य फराळच हा तुम्हाला सात दिवस करायचा आहे. गुरुचरित्राचं पारायण करताना उपवास हा कोणीही करायचा नाहीये. गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला परान्न हे चुकूनही घ्यायचं नाहीये. कोणाच्याही घरचं बाहेरचं खायचं नाहीये. मग तुम्ही हे पारायण करताना तुमची आई, पत्नी किंवा बहीण यांच्या हातचं अन्न खाल्लं तरी चालेल. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्या घरामध्ये चुकूनही आपल्याला या सात आठ दिवसांमध्ये मांसाहार हा कोणीही करायचा नाहीये. मग जरी एक व्यक्ती गुरुचरित्र पारायण हे आपल्या घरामध्ये करत असेल तरीसुद्धा इतर व्यक्तींनीही या सात दिवसांमध्ये मांसाहार हा घरामध्ये करायचा नाहीये. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं वाचन करत असताना कांदा लसूण हा सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण सुद्धा आपल्याला खायचा नाहीये. त्याचप्रमाणे पारायणाच्या काळामध्ये आपल्याला चामड्याची चप्पल ही सुद्धा वापरायची नाहीये. चामड्याचे बुटं सुद्धा पुरुषांनी घालायची नाहीयेत. त्याऐवजी रबरी किंवा नायलॉनचे चप्पल शूज तुम्ही घालू शकतात, पण चामड्याचे शूज चप्पल घालू नका.
त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण करणाऱ्या व्यक्तीने मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा कोणाच्याही अंत्यविधीला जाऊ नये. आणि जर समजा तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसला आहात आणि मध्येच जर तुम्हाला सूतक आलं किंवा तुमच्या कुटुंबातली एखाद्या स्त्रीची डिलिव्हरी झाली, तुम्हाला जनन शौच आलं, मग अशा वेळेस सुद्धा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे स्वतः न करता इतर दुसऱ्या कोणाकडून पूर्ण करून घ्यायचं आहे. पण गुरुचरित्राचं पारायण हे मध्येच अर्धवट सोडून द्यायचं नाहीये. तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तींऐवजी तुम्हाला हे पारायण तुमच्या मित्राकडून किंवा तुमच्या शेजाऱ्यांकडनं पूर्ण करून घ्यायचं आहे, पण पारायणामध्ये खंड पडू द्यायचा नाहीये. ज्या महिलांना या पारायणाच्या कालावधीमध्ये म्हणजे नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबरच्या या काळामध्ये मासिक धर्म हा येणार असेल तर त्यांनी या पारायणाला चुकूनही बसू नये. आणि जर समजा तुमची तारीख नसताना सुद्धा जरी तुम्हाला मासिक धर्म आला तर मग अशा वेळेस तुमच्या घरामध्ये असणाऱ्या तुमच्या मुलीकडनं किंवा तुमच्या जावेकडनं किंवा तुमच्या सासूकडनं हे पारायण तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं आहे, पण पारायणमध्येच अर्धवट सोडायचं नाहीये. महिलाही पारायण करत असताना जर त्यांना मध्येच काही अडचण आली आणि काही कारणास्तव पारायण त्यांच्याकडनं पूर्ण होणार नसेल तर त्या महिलेच्या जागी दुसऱ्या महिलेने हे पारायण पूर्ण करायचं आहे. आणि पुरुष पारायण करत असतील आणि जर काही अडचण आली तर त्या पुरुषांच्या जागी दुसऱ्या पुरुषानेच हे पारायण पूर्ण करायचं आहे. आणि अशा वेळेस जरी दुसरी व्यक्ती पारायण करत असली तरीसुद्धा पारायणाचे नियम हे तुम्हाला सुद्धा पाळायचे आहेत. गुरुचरित्राचं पारायण करत असताना ते आपल्याला बेडवर बसून चुकूनही करायचं नाहीये, तर ते आपल्याला आपल्या देवघरासमोर पूजेची मांडणी आपण जिथे केलेली असेल तर तिथे आसन टाकून बसायचं आहे आणि तिथेच हे पारायण आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि जे वयोवृद्ध सेवेकरी असतील आणि त्यांना गुडघ्यांचा काही त्रास असेल, कमरेचा काही त्रास असेल तर तर मग अशा वयोवृद्ध सेवेकऱ्यांनी खुर्ची टेबलवर बसून हे पारायण केलं तरीसुद्धा चालेल, पण बेडवर बसून चुकूनही हे पारायण कोणीही करायचं नाहीये. त्याचप्रमाणे हे पारायण करत असताना आपल्याला खाली जमिनीवर चटई, ब्लँकेट, बेडशीट टाकून झोपायचं आहे, पण गादीवर बेडवर चुकूनही झोपायचं नाहीये. तसंच गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्या घरामध्ये वेळोवेळी आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. तसंच रोज गुरुचरित्राचं पारायण सुरू करण्यापूर्वी आपल्याला दत्त महाराजांच्या किंवा स्वामी महाराजांच्या फोटोची पूजा करायची आहे. तसंच या ग्रंथाची, या पोथीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आणि रोज एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आणि तसंच रोज गणपती अथर्व शीर्ष आणि स्वामी स्तवन हे अगदी रोज पठण करायचं आहे. आणि त्यानंतरच रोजच्या त्या त्या अध्यायाला पठण करायला सुरुवात करायची आहे. त्याचप्रमाणे या सप्ताह काळामध्ये आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी गुरुचरित्राच्या या पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. मग पारायण करणारी व्यक्ती जे जे खाईल तर त्या त्या पदार्थांचा नैवेद्य या पोथीला, या ग्रंथाला आपल्याला दाखवायचा आहे आणि आरती या सप्ताह काळामध्ये सातही दिवस सकाळ संध्याकाळ आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे रोज रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे जरूर या सातही दिवसांमध्ये पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे रात्री झोपताना आपल्याला डाव्या कुशीवर झोपायचं आहे, कारण हे पारायण करत असताना दत्त महाराज आपल्या स्वप्नामध्ये येऊन आपल्याला काहीतरी संकेत हा देत असतात आणि म्हणूनच आपल्याला डाव्या कुशीवर झोपायचं आहे. आता तुम्ही पारायणाला बसलेले असताना जर तुमच्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला किंवा मुलीला मासिक धर्म आला तर मग अशा वेळेस त्या स्त्रीला किंवा मुलीला चार दिवस बाजूला बसवायचं आहे. ज्या रूममध्ये, ज्या घरामध्ये तुम्ही पूजेची मांडणी केली आहे आणि पारायण करत आहात तर त्या रूममध्ये त्यांना येऊ देऊ नका आणि वेळोवेळी तुमच्या घरामध्ये गोमूत्र शिंपडा. तर इतकी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. गुरुचरित्राचं वाचन चालू असताना पहिल्या दिवशी आपल्याला एक ते नऊ अध्याय पठण करायचे आहे. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस आणि पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस आणि सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न असे इतके अध्याय आपल्याला रोज त्या त्या दिवसाला पठण करायचे आहेत. सातव्या दिवसाला पंधरा तारखेला दत्तजयंती आहे आणि या पारायणाची सांगता आपल्याला आठव्या दिवशी सोमवारी सोळा तारखेला करायची आहे. तर या पारायणाची सांगता कशी करावी, उद्यापन कसं करावं याबद्दल सुद्धा मी तुम्हाला नंतरच्या एका व्हिडिओमध्ये माहिती देईलच. तर या पद्धतीने हे सर्व नियम पाळूनच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तसंच गुरुचरित्राचं वाचन करताना ते आपल्याला मनातल्या मनामध्ये न वाचता थोड्याशा मोठ्या आवाजामध्ये वाचन करून करायचं आहे. आपल्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण केल्याने आपल्या घरातला वास्तुदोष, पितृदोष हा दूर होत असतो. गुरुचरित्राचं पारायण करत असताना स्वतः दत्त महाराज आपल्या घरामध्ये हे पारायण ऐकण्यासाठी हजर असतात. त्यामुळे हे पारायण आपल्याला अगदी मनातल्या मनात न वाचता थोड्याशा मोठ्या आवाजामध्ये वाचायचं आहे. आणि त्याचप्रमाणे हे पारायण करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर इतरांबद्दल कुठलाही द्वेष तुमच्या मनामध्ये ठेवू नका. इतरांबद्दल वाईट विचारसुद्धा तुमच्या मनामध्ये येऊ देऊ नका. नाहीतर एकीकडे आपण पारायण करत आहोत आणि दुसरीकडे इतरांबद्दल वाईट विचार करत आहोत, इतरांचा अपमान करत आहोत, इतरांना दुखावत आहोत, तर आपण केलेल्या या पारायणाचा काहीही उपयोग नाही. या पारायण काळामध्ये आपलं मन शांत, स्वच्छ आणि शुद्ध ठेवायचं आहे. कोणाबद्दलही वाईट विचार आपल्या मनामध्ये चुकूनही येऊ द्यायचे नाहीयेत. तर हे सर्व नियम पाळून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण करताना कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे आणि हे नियम पाळूनच तुम्ही सुद्धा गुरुचरित्राचं पारायण करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.